नमस्कार, मी प्रीतम सोनवणे, स्वागत आहे आपला amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये. आणि आज सन दोन हजार पंचवीस मध्ये पावसाची काय स्थिती राहील, यंदाचा मान्सून कसा राहील याबद्दलचा दक्षिण कोरियाच्या appec हवामान संस्थेनं दिलेला अंदाज सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर दक्षिण कोरियाच्या appec हवामान केंद्रानं सतरा मार्च रोजी पुढील मान्सून हंगामात देशात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाचे संकेत दिलेले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी दिलासादायक संकेत मिळू लागलेले आहेत. परंतु पुढच्या महिन्यामध्ये हवामानशास्त्र विभागाचा म्हणजेच I am डीचा मान्सूनचा पहिला अंदाज हा व्यक्त होईल आणि त्यानंतरच मान्सूनच्या पावसाबद्दल अधिक स्पष्टता येईल असं हवामान अभ्यासकांचं मत आहे. त्यामुळं हवामानशास्त्र विभागाच्या पहिल्या अंदाजाकडे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात लक्ष लागून आहे. मित्रांनो, appec दक्षिण कोरियाचं हवामान केंद्र आहे आणि प्रत्येक महिन्याला या appec कडून अंदाज हा वर्तवला जातो. तर त्यासाठी अकरा देशातील पंधरा हवामान केंद्रांचा डेटा मॉडेलचा वापर हे appec करतं. तर भारतासाठी जो अंदाज दिलेला आहे तर तो अंदाज सरासरी एप्रिल ते जुलै या दरम्यानचा अंदाज हा वर्तवला जातो. त्यामध्ये दक्षिण गुजरात, गोवा, किनारी कर्नाटक, त्यानंतर उत्तर कर्नाटक, तेलंगणा, तर महाराष्ट्रातील मुंबई, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील मान्सून पूर्व पावसाची शक्यता ही हवामान विभागानं म्हणजेच अपेकच्या हवामान संस्थेनं वर्तवलेली आहे. तर उत्तर भारतामध्ये जम्मू आणि काश्मीर, त्यानंतर लडाख, हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंडमध्ये काही भागामध्ये पाऊस थोडा कमी होण्याची शक्यता ही अपेकनं दिलेली आहे. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये विदर्भ वगळता बहुतांश भागात एप्रिल ते जून दरम्यान पावसाची शक्यता आहे. अर्थातच अवकाळी पावसाचा हा जो अंदाज आहे तो अपेकनं दिलेला आहे. तर जुलै आणि सप्टेंबरचा जर अंदाज पाहिला तर त्या दरम्यान रायलसीमा, दक्षिण कर्नाटका, त्यानंतर तामिळनाडू आणि केरळच्या काही भागामध्ये पावसाची कमी शक्यता आहे. तसंच गुजरात आणि दक्षिण राजस्थानच्या काही भागामध्ये देखील कमी पावसाची शक्यता ही appec हवामान संस्थेतर्फे वर्तवण्यात आलेली आहे. तर उर्वरित देशामध्ये मात्र सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज अपेकनं दिला आहे. त्यामुळं मान्सूनमधील जो पाऊस आहे तो शेतकऱ्यांना साथ देईल अशी शक्यता आहे. परंतु महिन्यावार पावसाच्या अंदाजामध्ये मात्र अपेकनं पावसाच्या तुटीचे काही संकेत दिलेले आहेत. ते कसे आता ते पाहूयात. एप्रिल महिन्याच्या अंदाजात संपूर्ण वायव्य भारत, त्यानंतर पूर्व भारत, पूर्व मध्य भारत, दक्षिण किनारी आंध्र प्रदेश आणि लगतच्या उत्तर किनारी तामिळनाडूतून पावसाची शक्यता कमी आहे. पण गुजरात, पश्चिम मध्य प्रदेश, मध्य महाराष्ट्र, तामिळनाडूचा बहुतांश भाग आणि संपूर्ण कर्नाटक तसंच केरळसाठी सरासरी ते सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच जर आपण मध्य महाराष्ट्र पाहिला तर तो एप्रिल महिन्यामध्ये अधिक पावसाची शक्यता ही अपेकनं वर्तवलेली आहे. मे महिन्याचा पाहायचं झाला तर मे महिन्यामध्ये संपूर्ण राजस्थान, पंजाब, जम्मू आणि काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि झारखंड, बिहार तसेच छत्तीसगडच्या काही भागामध्ये पावसाचे संकेत नाहीत. पण या उलट देशातील उर्वरित भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता ही अपेकनं वर्तवलेली आहे. मंडळी, केरळ, कर्नाटक किनारपट्टी आणि गोवा येथे जास्तीत जास्त पाऊस पडण्याचा अंदाज सुद्धा अपेकनं व्यक्त केलेला आहे.
ऑगस्टचा अंदाज पाहूया तर ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज हा अपेक मार्फत देण्यात आला आणि सहसा ऑगस्टमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक पाऊस नोंदवला जातो. तर संपूर्ण दक्षिण द्वीपकल्प यामध्ये किनारी तामिळनाडू वगळता गोवा, संपूर्ण गुजरात आणि लगतच्या नैऋत्य राजस्थानचा यामध्ये समावेश राहील. देशातील जो उर्वरित भाग आहे त्या ठिकाणी सरासरी ते सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. मान्सूनच्या शेवटच्या टप्पा म्हणजेच सप्टेंबर महिन्यामध्ये परिस्थिती ही अंशतः उलट असते आणि ज्यामध्ये कर्नाटकचा काही भाग वगळता देशातील बहुतेक भागात सरासरी पाऊस पडू शकतो, जिथे थोडीशी तूट सुद्धा जाणवू शकते. परंतु संपूर्ण गुजरात आणि मध्य महाराष्ट्रामध्ये जास्त पाऊस पडू शकतो असा अंदाज अपेकनं वर्तवला आहे. त्यामुळे आगामी मान्सून शेतकऱ्यांना साथ देईलच असा अपेकचा अंदाज आहे. दरम्यान मागील वर्षी मान्सून हंगामात पावसानं चांगली साथ दिली आणि त्यामुळं आगामी मान्सून हंगाम कसा राहील याकडे शेतकऱ्यांचं लक्ष आहे, कारण यंदा उन्हाळा तापदायक ठरू शकतो असा आपल्याला पाहायला मिळत आणि सध्या राज्यातील धरणांमध्ये बावन्न टक्के पाणीसाठा आहे, परंतु उन्हाळा जसा तीव्र होईल तशी बाष्पीभवनाची प्रक्रिया ही वाढीस लागेल आणि एप्रिल आणि मे मध्ये उन्हाचा तडाखा अधिकच तीव्र होईल असा अंदाज सुद्धा हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मान्सूनकडे लक्ष लागून आहे. अर्थातच अपेकचा अंदाज हा अंतिम नाही आणि त्यामुळे फक्त पुढील जे काही संकेत आहेत यावर्षी एक पाऊस कसा राहील याचा जो फ्रेमवर्क आहे तो मिळू शकतो. पण हवामानशास्त्र विभागानं पुढच्या महिन्यात जो मान्सूनचा I am D official अंदाज जाहीर करेल तर त्यानंतरच काहीशी जी स्पष्टता आहे ही या हवामान अंदाजामध्ये येऊ शकते, कारण अपेकचा अंदाज हा शेवटी अकरा देशांच्या मॉडेलवर काम करून बनवला जातो, पण I am D हे स्वतः आपल्या भारताच्या हवामान अंदाजासाठी प्रसिद्ध आहे आणि त्या अंदाजानंतरच आपल्याला यावर्षीच्या हवामान विभागाच्या अंदाजात एक स्पष्टता येऊ शकते आणि आपलं त्यानंतरच प्रॉपर नियोजन हे लागू शकतं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पावसासंदर्भात तुमचे प्रश्न आम्हाला कमेंट करा आणि या व्हिडिओला तुमच्या शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.